मित्र हो, नमस्कार, जय भीम. ज्या ज्या महामानवांनी मानवजातीला सत्य सांगण्याचा प्रयत्न केलाय त्या सर्व महामानवांच्या विचाराला व कृतीला त्रिवार अभिवादन करतो. संत सेवालाल महाराज हे एक भारतीय सामाजिक धार्मिक क्षेत्रातील एक समाज सुधारक होते. संत हातीराम बाबा, बाबा लखीशाह बंजारा, संत रूपसिंह महाराज, क्रांतिकारी संत गोविंद गुरु बंजारा यासह हा शूरवीर गोर राजवंशी बंजारा समुदाय संत सेवालाल महाराजांना आपले गुरु म्हणून मानत होते. रामावत क्षत्रिय कुळातील भीमसिंह नाईक यांचे ते चिरंजीव होते. गोर बंजारा समाजासाठी गोरमाटी असाही एक शब्दप्रयोग केला जात होता. मातीशी जुळलेला माणूस, मातीशी नातं ठेवणारा माणूस म्हणजे गोरमाटी. हिंदी राजस्थानी भाषेत गौर नावाने उल्लेख होतो. गोरमाटीला गोरमाटी हा शब्दप्रयोग बंजारा बांधव आपल्या स्वकीयांसाठीच करताना दिसतात. क्रांतिसिंह सेवालाल महाराज यांचे विचार आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू मित्र.
तो ध्यानेम रकाडो। माणुसकी ईच खरो धर्म छ। येरो सारी वेन आचरण करो।
जंगल आणि पर्यावरणाचे रक्षण करा असे संत सेवालाल महाराज सांगतात. यालाच नैसर्गिक सत्य स्वीकारणे म्हणतात. आणि आपण सुद्धा निसर्गाचाच एक हिस्सा आहोत. निसर्गाला जपणे म्हणजे आपण स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला जपणे होय. मित्र हो, मला एक तुम्हाला उदाहरण देण्यास आवडेल. आपले आई वडील जेव्हा जन्माला येतात तेव्हापासून ते आपले आई वडील होईपर्यंत ते जमिनीमधून उगवलेले अन्न खातात आणि आपल्या आई वडिलांपासून आपण जन्म घेतो आणि पुन्हा आपलं निधन होते. कुणाला तरी जाळतात, कुणाला जमिनीमध्ये पुरतात, म्हणजे ह्या जमिनीशी एकरूप करून टाकतात. एक प्रकारे आपण ह्या जमिनीचीच उत्पत्ती आहोत आणि ह्याच जमिनीशी एकरूप होणार आहोत, हेच अंतिम सत्य आहे.
असं म्हणलं तरी चालेल. ह्या गोष्टी पूर्णपणे समजल्यावर मला वाटते आपल्या भारत देशातल्या 90% प्रश्न मिटून जातील आणि आमच्या भारत देशाला महाशक्तिशाली आणि ज्ञानाची भूमी म्हणून ओळखली जाण्यापासून जगातली कुठलीच ताकद रोखू शकणार नाही असं मला वाटतं. कोणालाही किंवा कोणत्याही प्रकारात भेदभाव करू नका असे संत सेवालाल महाराज सर्वांना सांगतात. मित्र हो, आपण पहिल्यांदा माणूस म्हणून जन्माला येतो, मग आपणाला आई वडिलांचं नाव मिळतं आणि आई वडिलांच्या नावासोबत आपणाला आडनाव मिळतो आणि आपणाला आडनावासोबत धर्म पण मिळतो. एक गल्ली मिळते, त्या गल्लीला एक गाव मिळतं, त्याच गावाला एक देश मिळतं. हाच देश या पृथ्वीमध्ये आहे. कुठलाही व्यक्ती जन्म घेते वेळेस त्याची आवड निवड बघितली जात नाही आणि मी सांगितलेले सर्व गोष्टी प्रत्येक माणसाला सहज मिळते. यासाठीच संत सेवालाल महाराज म्हणतात, आपण पहिल्यांदा आणि शेवटी पण आपण माणूस आहोत. धर्म, गाव, राष्ट्र आणि देशाचे बॉर्डर हे माणसानेच तयार केलेले आहेत. त्यासाठी आपण कुठलाही भेदाभेद करू नये असे संत सेवालाल महाराज म्हणतात. इतरांशी वाईट बोलू नका आणि इतरांना इजा करू नका असे संत सेवालाल महाराज म्हणतात. मित्रो, संत सेवालाल महाराजांच्या विचारात करुणा आहे हे आपणाला दिसून येते. त्या म्हणतात, आपण कुठल्याही प्राण्याला किंवा कुठल्याही व्यक्तीला त्रास देऊ नये, कुठल्याही प्रकारचे हिंसा करू नये. हिंसा पण दोन प्रकारचे असतात, कुठल्या तरी अवजाराने वार करून आणि दुसरी हिंसा कुणालाही वाईट बोलून त्याचं मन दुखवलं तरी ती हिंसाच असते. करुणामय मनाचे संत सेवालाल महाराज होते म्हणून आपणाला त्यांच्या विचारांमधून कळते.
थांबो, थांबो। ई काई करे छो?
देवीन पूजा कबूल कीदे ते, ऊच कररे छा।
कसे सारू पूजा?
छोरार जावळ काढेर छ।
देवी मांगी ती पूजाम बकरारो बळी?
पण ओरे दैत्य सारू मांगच।
कत छ दैत्य? ई सारी भाकड कत छ? कुणसे पुराणेम लको छ? सालो साल आपण आंधळेपणाती ईच काम करेचा। बाप कीदो करन छोरा, दादा कीदो करन पोतो। काई दैत्य छेनी, काई दानव छेनी।
मरेन बकरा अन खाईन पूरो तांडो।
सेवालाल, ई काई बोलरो छी तू? देवीरे कामेमा आडो मत आ।
अरे पण तम जे काई कररे छो, ऊ देवेन तरी कबूल छ काई?
पेनाती चली आरी छ ई प्रथा। तू कालेरो छोरा, हमेन शिकारो।
परिवर्तन ई निसर्गेर नियम छ। जे काई शिकेर छ, ई सृष्टीच आपणेन शिकावत छ।
तार वाते तार कनेज रखड।
भगत, मुंडो संभाळन।
तू मन तलवारेर धाक दगाडरो छी। ये भगतेन तोन मार ताकत मालूम छेनी।
संघर्ष, क्रांती अन सुधारणार भाषा करेवाळ परिणामेर चिंता करेनी भगत। परिणामेन म देख लियो। देवी देवता आपणेन जे दीने, ऊ होटो कशेन मांगिये? नवस करेरस विये तो मीठो करो, गोर गरीबेन खराव। भगवान तमारो अन तमार बाल बच्चारो आचोच करिये।
स्त्रियांचा सन्मान करा. मित्र हो, येथील व्यवस्था या देशातल्या महिलांचं हजारो वर्ष त्यांना शूद्र म्हणून या देशातली 50% ताकद बाजूला ठेवलेली होती. म्हणून बुद्ध, बसवण्णा, संत रोहिदास महाराज, Sant Sevalal Maharaj, छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आपल्या देशांमध्ये जेवढे संत झालेत, महामानव झालेत, ते सर्व महिलांचं मजबूतीकरण करण्याचं काम केलेले आहे. ह्या देशामध्ये महिलांची ताकद मजबूत करण्याचं काम संत सेवालाल महाराज यांनी केलेले आहे. आयुष्यावर तर्क करा आणि सर्व अंधश्रद्धायुक्त विश्वास टाळा. संत सेवालाल महाराज म्हणतात, कुठलीही गोष्ट परंपरेने आलेली जशास तसे स्वीकारू नका. त्या गोष्टीला व्हेरीफाय करा, तर्क करा आणि आपल्या सदसद विवेक बुद्धीच्या कसोटीवर तपासूनच स्वीकारा. संत गाडगे बाबा म्हणतात, आपल्या आई वडिलांच्या मनाला सुख, समाधान, शांती द्यायचं असेल तर आपण जिवंतपणातच समाधान देऊ शकतो. ते मेल्यानंतर मोठे मोठे पूजा, श्राद्धाचे कार्यक्रम केलात तर काहीही उपयोग होणार नाही. संत सेवालाल महाराज म्हणतात, जाणजो, छानजो, पछच मानजो. याचा अर्थ असा होतो, जाणून घ्या, विचार मंथन करा, नंतरच ती गोष्ट स्वीकारा. असे अनेक वचन संत सेवालाल महाराज दिलेले आहेत, ते पण आपण पाहू. सन्मानाने आयुष्य जगा.
काळजी करू नका आणि संकटाला निर्भयपणे तोंड द्या. धैर्यवान आणि आत्मविश्वासू जीवन जगा. पाण्याचे रक्षण करा आणि तहानलेल्याला पाणी पुरवठा करा आणि कधीही पाणी विकण्यास गुंतवू नका, जे सर्वात मोठे गुन्हा आणि पाप आहे. वडीलधारी माणसांचा आदर करा आणि तरुणावर प्रेम करा आणि प्राण्यांचा देखील आदर करा. जंगलाला कधीही सोडू नका आणि जंगल नष्ट करू नका. जर आपण जंगल नष्ट केले तर आपण स्वतःला नष्ट करीत आहोत, असे संत सेवालाल महाराज समजतात. कसाईन गावडी मत वेचो, खाटीकाला गाय विकू नका, पशु प्राण्यांवर प्रेम करा. संत सेवालाल महाराज हे थोर मानवतावादी संत होते. मानवी कल्याणासाठी त्यांनी सर्वदूर मानवता, पर्यावरण रक्षण, गोरक्षणाचा संदेश दिला. महाराष्ट्र व तेलंगणा राज्यात संत सेवालाल महाराज यांची जयंती शासन स्तरावर साजरी केली जाते. समाजातील अनिष्ट रूढी व शोषण विरुद्ध त्यांनी आपल्या वाणीतून प्रहार चढवून सामाजिक सुधारणासाठी आग्रह भूमिका घेतली.
दूसरो काई छेनी। तम स्वतःच आपणे जीवनेम दियो लगाड सको छो। तम स्वतःर वळख स्वतःच कर लीजो। आपण पाल आपणच ठोक लीजो। कोई केनी भजो मत, कोई केनी पूजो मत, कोई केती कमी छेनी। भजे पूजे वेळ घाले पेक्षा कर्म करेर शिको। मारी शिकवाडी पर ध्यान दीजो, मार वातेन जाणजो, छाणजो अन पचस मानजो।
मित्रो, अशा महान संत सेवालाल महाराजांस मी पुन्हा एकदा त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या विचारांना अभिवादन करतो. धन्यवाद.